नमस्कार, Lokastha न्यूज चॅनलच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचे स्वागत. पाहूया बातमीपत्र विस्ताराने. अवैध रेती विरोधात पोलिसांची धडक कारवाई, तब्बल 2 कोटी रुपयांचे साहित्य जप्त. NANDED जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात अवैध रेतीचे उत्खनन सुरू आहे. असेच एक उत्खनन NANDED जिल्ह्यातील वाहेगाव येथे सुरू असल्याची गुप्त माहिती NANDED पोलिसांना मिळाली. या माहितीची खातरजमा करून NANDED पोलिसांनी पहाटे 5 वाजल्यापासून कारवाई प्रारंभ केली. दुपारी 3 वाजेपर्यंत ही कारवाई चालली. घटनास्थळी उत्खननाचे साहित्य बघून कुणाचेही डोळे पांढरे होतील असे चित्र होते. या कारवाईमध्ये पोलिसांनी एकाच ठिकाणाहून 17 इंजिन, 10 बोट, 30 तराफे, एक जेसीबी असा सुमारे 2 कोटी रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. घटनास्थळी चारचाकी वाहने जाणे शक्य नसल्याने पोलीस अधीक्षक दुचाकीवर बसून गेले. या प्रकरणी पोलीस विविध ठाण्यात गुन्हे दाखल करीत आहेत. रेती नियंत्रणाची जबाबदारी महसूल विभागावर असताना महसूल विभाग मात्र कारवाईमध्ये फारसे स्वास्थ्य दाखवत नाही. ज्या भागात रेती उत्खनन मोठ्या प्रमाणात सुरू होते त्या भागातील तलाठी, मंडळ अधिकारी, तहसीलदार यांच्यावर शासन आता काय कार्यवाही करते याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. जिल्ह्यात ज्या ठिकाणी अवैध रेती उत्खनन जिथे सुरू असेल त्या प्रत्येक ठिकाणी कारवाई केली जाईल असे पोलीस अधीक्षकांनी सांगितले आहे.
अवैध वाळू उपसा हा घाटवर जाऊन आणि नदीपात्रीवर जाऊन ते कारवाई आज केलेली आहे. ते रात्रीपासून त्यांचे नियोजन चालू होता आणि सकाळपासून हा कारवाईची स्टार्ट झाली. आम्ही जे एरिया कव्हर केलेला आहे हा राहटीपासून पेनूरपर्यंत जवळपास 6-7 मेन मेन गाव आहे आणि इलिगल लीगल धक्का पण आहे. त्यामध्येच राहटी आणि बेटसांगवी असा लीगल पण धक्का आहे तिकडे. पण हा सर्वमध्ये जे काही इलिगल चलत होता, एक्सकवेशन, उत्खनन असो किंवा वाहतूक असो, त्या सर्ववर आम्ही कारवाई केलेली आहे. आमची एक मोठी टीम रात्रीपासून त्याच्या मागे होता आणि हा कारवाई झालेली आहे. त्यामध्ये जवळपास 16 डिझेल इंजन, जे इंजन असतो तेच आम्ही जप्त केलेलं आहे. 60 तराफे, 60 तराफे, एक JCB आणि जवळपास 200 ब्रास असा रेतीची साठा असा आम्ही जप्त केलेला आहे. हा मुद्देमाल 2 कोटीपर्यंत जाऊ शकतो. त्याची व्हॅल्युएशन आणि पंचनामा महसूलसोबत जारी आहे. हा नंबरमध्ये काहीतरी वर तफावत होऊ शकतो, पण हा डिपेंड करणार महसूलच्या पंचनामावर. त्या ऑलरेडी प्रक्रिया चालू आहे आणि पोलिसांची असाच भूमिका आहे की हा रेतीची इलीगल एक्सकवेशन, उत्खनन, ट्रान्सपोर्टेशन हा एलाव नाही आहे आणि एलाव हा चलणार नाही असं आमची क्लिअर भूमिका आहे.
सर, मोहिमेअंतर्गत इथेच काय?
नाही, मी हा सांगतो की हा कालपासून सुरू नाही. तुम्ही जर रेकॉर्ड बघणार तर जो पासून हा रेतीचे एक्सकवेशन उत्खनन चालू आहे त्यापासून आमची कारवाई चालू आहे. जवळपास 4-5 दिवसापूर्वीसुद्धा कुंडलवाडीमध्ये चांगली कारवाई झालेली आहे, ग्रामीणमध्ये कारवाई झालेली आहे, रात्री कॉम्बिंगमध्ये सुद्धा रेतीवर कारवाई झालेली आहे. आजसुद्धा काल रात्री भोकरमध्ये सुद्धा 2 गाडीवर कारवाई झालेली आहे. ते हा जे धार सत्र किंवा कारवाई सत्र जे तुम्ही म्हणत आहे हा पूर्वीपासूनच चालू आहे. DPDC किंवा DPDCचे नंतर असा विषय नाही. असं काय आहे, सीझन चालू झालेला आहे आणि आत्ता पुढे त्यांची जे प्रमाण आहे अजून वाढणार असा शक्यता आहे जर आम्ही कारवाई करणार नाही. तो हा कारवाईचा सत्र पूर्वीपासूनच चालू आहे आणि यापुढे सुद्धा कारवाई होत राहणार.
अवैध रेती.
एकदम क्लिअर इशारा आहे, इशारा काही नवीन मी देणार नाही, एकदम क्लिअर इशारा आहे. जे इल्लीगल काम आहे, रेती एक्सकवेशन असो, मुरुम एक्सकवेशन असो किंवा जे काही इल्लीगल काम आहे त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे आणि आम्ही जितके शक्य असेल तितके कारवाई करणार. आणि जो काही जोनी हा ॲडव्हेंचरमध्ये तुम्ही जर येणार की हा सोपा मीडियम आहे, इझी मीडियम आहे इल्लीगल मनी अर्निंगसाठी, तर तुम्ही कृपया हापासून लांब राहा, दूर राहा. अदरवाईज पोलिसांची कारवाई तुम्हाला भोगायला लागेल आणि यासाठी आम्ही पूर्णपणे नियोजन करणार.
सर, सीमावर्ती भागात.
आणि असा मी कमेंट करणार नाही, ते सर्व प्रशासनची एक कंबाईंड जबाबदारी आहे. महसूल, एक्सकवेशन, त्यांची परवानगी, लायसन्सिंग, त्यांचे काय त्यांची एक्सपर्टाईज आहे की कोण घाट कुठे आहे, गट नंबर काय आहे, एक्सकवेशनमध्ये काय काय टर्म्स अँड कंडिशन आहे, हा महसूलची जबाबदारी खरंच आहे. पण तरीसुद्धा तुम्हाला पण माहीत आहे की रेतीची कारवाई, रेतीची मामलेमध्ये खूप क्रिमिनल्सचा सुद्धा इन्व्हॉल्वमेंट असतो आणि हा एक मोठा क्राईमसुद्धा सेन्सिटिव्ह मटेरियल आहे, त्यामुळे पोलिसांचीसुद्धा जबाबदारी आहे आणि आम्ही जे आमची जबाबदारी आहे त्यावर काम करणार.
बरं, आता.
धर्माबाद किंवा जे काही आहे त्यासुद्धा महसूल प्रशासनसोबत आम्ही कोऑर्डिनेट करत आहोत. कंबाईंड पथकसुद्धा बनवण्याची प्रक्रिया चालू आहे आणि त्यांचे सोबत धरून आपण कारवाई करणार. आणि वाहतूकमध्ये किंवा उत्खननमध्ये जे काही मामला जर समोर येईल त्याच्यावर सुद्धा कारवाई आम्ही करणार.